नमस्कार, मी सीमा. किरातच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. डॉक्टर सुधाकर बाबाजी ठाकूर यांनी लिहिलेल्या आणि अनुबंध प्रकाशन पुणे यांनी प्रकाशित केलेल्या निळ्या नभाचे गाणे या पुस्तकातील जुने वर्ष गेले कधी या लेखाचं आज आपण अभिवाचन ऐकणार आहोत. अरे, हे नवीन वर्ष आले कधी? जुने वर्ष गेले कधी? खरंच नवीन वर्ष गेलं की कॅलेंडरवरचं फक्त एक पान फडफडलं? खरं सांगायचं तर जुनं वर्ष आणि नवीन वर्ष यातील फरक मला तसा कधी कळलाच नाही. आणि तसाही कालगतीच्या प्रचंड ओघामध्ये एक वर्ष हा काळ कसपटा समानच आहे. अकराळ विक्राळ काळ प्रचंड गतीनं पुढं सरकतो आहे आणि काळाच्या कृष्ण विवरामध्ये अनेक गोष्टी, संकल्प गुडूप होत आहेत. हे माहीत असूनही आपण नवीन वर्षाचे स्वागत त्याच हर्षोल्लासाने करीत आहोत. मग ते कुणाचे इंग्लिश कॅलेंडर वर्ष असू दे, कुणाचे गुढीपाडव्यापासून सुरू होणारे मराठी वर्ष असू दे, या नवीन वर्षाच्या आगमनाची चाहूल आपल्याला अगोदरपासूनच लागते आहे. गेलेल्या वर्षाला आपण बाय बाय टाटा करतो आहोत आणि नवीन वर्षासाठी पायघड्या अंथरतो आहोत. खरं म्हणजे जुन्या वर्षाने आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणे फारसे काही दिलेले नसतेच. किती अपेक्षा केलेल्या असतात आपण जुन्या वर्षाकडून आणि जुन्या वर्षानेही किती वचनं आणि आश्वासनं दिलेली असतात आपल्याला. त्यापैकी किती आश्वासनं आणि वचनं पूर्ण होतात आणि आपणही किती संकल्प केलेले असतात, यापैकी किती संकल्प पूर्ण होतात. आपली झोळी बहुतेक वेळा रिकामीच राहिलेली असते. तरीही आपण नव्या वर्षाकडे डोळे लावून बसलेलो असतो. माणसाची आशा दुर्दम्य असते आणि ही आशाच माणसाला विपरीत परिस्थितीमध्ये जिवंत ठेवते. प्रत्येक वर्षारंभी माणसाच्या मनाच्या वटलेल्या झाडाला नवीन पालवी फुटत असते आणि ही पालवी येणाऱ्या सुगीच्या दिवसांची ग्वाही देत असते. मला वाटतं आजूबाजूच्या काळोखी वातावरणामध्ये हे नवीन वर्षाचे आमिष जर माणसासमोर नसते तर माणूस जगलाच नसता. वर्ष जुन्या वर्षापेक्षाही वाईट जाण्याची शक्यता असतेच, परंतु माणसाचे मन तसं मानत नाही. उगा का नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या जातात? केशवसुतांच्या भाषेत सांगायचं झालं तर जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळून किंवा पुरून टाका असं म्हणत आपण नवीन तुतारी फुंकतच असतो. प्राप्तकाल हा विशाल भूधर सुंदर लेणी तयात खोदा असं केशवसूत आपल्यालाच सांगत आहेत असंच आपल्याला वाटत असतं. आणि मग वर्षारंभी आपण हत्यारं आणि छिन्नी घेऊन ही लेणी खोदण्यासाठी बाहेर पडतो.
खरं म्हणजे हे नवीन वर्ष, आपले वाढदिवस ही परमेश्वराने आपल्याला एकूणच जीवनाचे पुनर्विलोकन, सिंहावलोकन करण्याची दिलेली संधीच असते. या टप्प्यावर थोडं थांबून एक निश्वास टाकून गतगोष्टींचे आपण चिंतन करावे, घडून गेलेल्या गोष्टींचा आढावा घ्यावा, एक दीर्घ श्वास घेऊन आपण आपली पुढील वाटचाल सहज आणि सोपी करावी अशीच परमेश्वराची अपेक्षा असते. परंतु आपण मात्र जुनी जळमटं आणि किलमिश घेऊनच नवीन जगात प्रवेश करतो. एकतीस डिसेंबरचा आपला हँगओव्हर अजून संपलेलाच नसतो. जुन्या वर्षातील राग, लोभ, द्वेष, मत्सर यांच्या चिंध्यांनी भरलेली गाठोडी पाठीवर मारूनच आपण नवीन वर्षात पदार्पण करतो आणि आपल्या गिचमिडलेल्या पाठीवर नवीन वर्षाने नवीन अक्षरं गिरवावीत अशी अपेक्षा ठेवतो. आपल्याला जुने काहीच सोडायचं नसतं आणि नवीन मात्र सगळं हवं असतं. माकडाच्या गोष्टीतील माकडाप्रमाणे हातातील शेंगदाणे टाकून द्यायची आपली तयारी नसते. त्यामुळे नवीन भव्य दिव्य काही स्वीकारण्यासाठी आपले हात मोकळेच नसतात. मी मात्र हे नवीन वर्ष माझ्या हातातून अजिबात निसटू द्यायचे नाही असे ठरवले आहे. अर्थात असं यापूर्वी मी अनेक वेळा ठरवलं होतं, परंतु प्रत्येक वर्षाने मला गुंगाराच दिला आहे. परंतु यावर्षीचा माझा निश्चय पक्का आहे. माझे अनेक संकल्प तसेच प्रलंबित पडले आहेत. मी वयाच्या चौपन्नाव्या वर्षाच्या उंबरठ्यावर आहे. योगायोगाने माझा वाढदिवस जानेवारी महिन्यातच आहे. माझ्या आयुष्याची बहुतेक वर्ष मी वाया घालवली आहेत आणि आता माझ्यापाशी फार कमी वर्ष उरली आहेत. त्यामुळे यापुढील प्रत्येक क्षणाचा मी पुरेपूर वापर करणार आहे आणि जमलेच तर वाया गेलेल्या क्षणांची भरपाईसुद्धा करणार आहे. आतापर्यंत माझे आयुष्य इतर माणसे माझ्याबद्दल काय म्हणतील याचा विचार करण्यातच मी वाया घालवले आहे. आता मीच इतरांचा विचार सोडून फक्त माझ्यासाठी जगणार आहे. माझ्या अटींवर म्हणजेच टर्म्स कंडिशनवर मी जगणार आहे. पहाटे उठून चालायला जाण्याचा माझा संकल्प प्रलंबित आहे, तो मला पूर्ण करायचा आहे. जमलेच तर थोडा व्यायामसुद्धा करणार आहे. निसर्गभ्रमंती, आकाशदर्शन, पक्षी निरीक्षण यामध्ये वेळ घालवण्याचा विचार आहे. दिवसातून चार पाच तास मी वाचतो, लिहितो. हा वेळ आणखी वाढवण्याचा विचार आहे. वाचनाच्या बाबतीत आणखी चोखंदळ होण्याचा विचार आहे. तसा मी एकांतातच रमतो. या कोलाहलापासून दूर जाण्याचा आणि माझ्या आत आत उतरण्याचा आणखी एखादा मार्ग सापडतो का हे मला बघायचं आहे. चांगली नाटकं, चांगले संगीत यांचा मला आस्वाद घ्यावयाचा आहे. माझ्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी करावयाच्या राहून गेल्या आहेत. त्यांची पूर्तता तर करावी लागेलच.
या लेखाचा शेवट माझ्याच एका कवितेने करतो आणि थांबतो. धन्यवाद आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कवितेचं शीर्षक आहे राहून गेलेल्या गोष्टी. फारच थोडे आयुष्य शिल्लक आहे आता, फारच थोडे आयुष्य शिल्लक आहे आता आणि बऱ्याच गोष्टी राहून गेल्यात. बऱ्याच लोकांची देणी चुकती करायची आहेत आणि खिसा केव्हाच रिकामा झाला आहे. खूप लोकांची ओळख करून घ्यायची आहे, खूप लोकांना विसरायचं सुद्धा आहे. जमलंच तर माझी सुद्धा ओळख करून घ्यायची आहे. घरातली सुद्धा काही माणसं अनोळखीच राहून गेली आहेत. माझ्या आत आत डोकावून पाहायचे आहे आणि आरशामधली माझी धुसर झालेली प्रतिमा घासून पुसून स्वच्छ करायची आहे. बऱ्याच जणांचं कौतुक करायचं आहे, काही जणांची माफीसुद्धा मागायची आहे. इतरांच्या नजरेत घुसून माझ्याकडे पाहायचंय एकदा, इतरांच्या नजरेत घुसून माझ्याकडे पाहायचंय एकदा आणि पर्वताच्या माथ्यावर उभं राहून पर्वताची खोली अजमवायची आहे एकदा. व्याकुळ मेघाची आर्द्रता मोजायची आहे एकदा आणि मोराच्या स्वरातील आर्तता अनुभवायची आहे एकदा. खळखळून हसायचंय एकदा आणि हमसून हमसून रडायचं सुद्धा आहे एकदा. स्फटिक शुभ्र अश्रूंचं मोल समजून घ्यायचंय एकदा आणि म्हातारीच्या सुरकुत्यांमधून घरंगळणारं हसू मानायचं आहे एकदा. निळ्याशार आकाशाची खोली मोजायची आहे एकदा आणि भरून आलेल्या आभाळाप्रमाणे गदगदून यायचं आहे एकदा. गाईच्या आचळांमध्ये दाटून यायचं आहे एकदा आणि दुधावरची साय होऊन उतू जायचं आहे एकदा. उरलेलं आयुष्य उरलेलं आयुष्य लहान बाळासारखं निरागसपणे जगावं असं वाटतंय आता. सगळं तसं कठीणच, सगळं तसं कठीणच, पण बघू प्रयत्न तर करू, बघू प्रयत्न तर करू. धन्यवाद.